आज आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे नेमका काय झालं होतं प्रकरण नेमका काय विषय आज आम्ही वार शनिवार चौदा तारीख आज आज मी हाटेल बंद ठेवतो आज शनिवारी कारण आपलं जे विमानग्रस्त चालत त्याच्या दोनशे सत्तरशे लोक मेलेले एक आपल्याला रात्री काढल्या मी आज हाटेल बंद ठेवलं त्या कारणामुळं त्या हॉटेल कारणामुळं बंद ठेवल्यामुळं आज आम्ही घरी गेलो आमच्या सया हॉटेल खाली तिथे गेल्यानंतर आज जीवन बसल्यानंतर परत आज अजून दोन दोघा जण तोडफोड अजून चालू केली आज मग आम्हाला जात जाता एक मोटरसायकल फोन आला की मालक जाऊ तोडफोड अजून चालू केलेली आज बी अजून सहा बियानर फोडले माझे मग आणि आजू जीवा मारण्याची धमकी चालू आहे आमच्या पशीच का की हॉटेल बाकी शिरवायला का दिसायला आलाय कष्ट करून पुढे चालल्यामुळं या कशामुळं ते आम्हाला काय कळा नाही आमची एक मागणी घ्यायची कठोर कारवाई करून केस तरी केलेली घेतलेले आणि आपण फोन लावलेला तर पोलीस गाडी आलेली आहे पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं आहे त्यात काही नाही आपलं फोन लावलं गाडी आलेली आहे गाडी आलेले तर आरोपी आणलेले आरोपी घेऊन आलेले त्याचं काही नाही साथ दिलेले पोलिसांनी आपल्याला पण असं का व्हायला लागलं म्हणून कठोर कारवाई करून त्यांना चांगली शिक्षा द्यावी हीच मागणी आणि आमच्यावर लक्ष ठेवून राहावं आज आमच्या जीवा धोका निर्माण आहे अंदाजे नुकसान किती रुपयाचं झालेलं आहे आज वीस एक हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे अच्छा दुसरी आपल्याच हॉटेलला टार्गेट का केलं जात आहे तीच म्हणतो मी हॉटेल भाशीला टार्गेट काय केलं जातं आहे तेच नाही मला आम्ही नवराबावरून आज खाय लावा दोऱ्याकरून तर खात नऊ आज रस्तू करून खातो आम्ही भरपूर आज सकाळी सहा वाजता उठतो दहा वाजता हॉटेल बंद केलं तरी आम्हाला सगळं ब्रेकोळा करून घरी जायला एक वाजते आम्ही एक टाईम तरी इतके कष्ट करून सगळे सोडून आमच्यावर विचार काम आधी परशेदाराला मध्ये गेल्या बरेच म्हणले जाते मला त्याच्यावर कठोर कठोर कारवाई करून जरा परशे आमच्यावर लक्ष द्यावं हेच आमची मागणी आरोपी कोण आहे ते काय आहे याबाबत काय माहिती दिला, आरोपी आज पकडून दिलेत रेड्या पकडल्यात कॅमेऱ्यात दिसलो तिथंच होते आरोपी तिथं शिट होते कुठले आहेत काय आरोपी काय माहिती एक तू जपूरचा आहे एक नाही एक बाहेरच माहिती